नमस्कार मित्रो हो मित्रो कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत आपण ट्रॅक्टर, ट्रॅक्टर स्वयंचलित अवजारे व इतर अवजारांसाठी अशा विविध घटकांसाठी आपण अर्ज करू शकता. मित्रो, यासाठी आपल्याला अनुदान नेमकं किती दिलं जातं, अर्ज करण्यासाठी पात्रता काय लागणार आहे, आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, चला सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत आपण कोणकोणत्या विविध घटकांसाठी अर्ज करू शकतो, अर्ज करण्यासाठी पात्रता नेमकी काय लागणार आहे, आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत आणि कोणत्या घटकासाठी किती अनुदान आपल्याला दिलं जातं याविषयीची सविस्तर अशी माहिती. मित्रो, कृषी यांत्रिकरण उपअभियानाअंतर्गत विविध बाबींसाठी आपण यामध्ये अर्ज करू शकता. यामध्ये आपल्याला कोणकोणत्या बाबींसाठी अर्ज करता येतात आपण या ठिकाणी पाहू शकता. ट्रॅक्टर, त्यानंतर पॉवर टिलर, त्यानंतर ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलर चलित अवजारे, बैल चलित यंत्र किंवा अवजारे, मनुष्यचलित यंत्र किंवा अवजारे, प्रक्रिया संच, काढणी पश्चात तंत्रज्ञान, फलोत्पादन यंत्र किंवा अवजारे, वैशिष्ट्यपूर्ण यंत्र अवजारे, स्वयंचलित यंत्र या सर्व घटकांसाठी मित्रो आपल्याला कृषी यांत्रिकरण उपअभियानाअंतर्गत अर्ज करता येतो. आता मित्रो, यासाठी पात्रता नेमकी काय लागणार आहे तर शेतकऱ्यांचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्याकडे सात बारा उतारा व आठ असणं देखील आवश्यक आहे. त्याचबरोबर शेतकरी अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीमधील असल्यास जातीचा दाखला देखील आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर फक्त एकाच अवजारासाठी अनुदान देय राहील, म्हणजेच ट्रॅक्टर किंवा यंत्र किंवा अवजारे यासाठीच मित्र हो फक्त एकाच अवजारासाठी अनुदान हे देय असणार आहे. त्यानंतर मित्रो, कुटुंबातील व्यक्तीच्या नावे ट्रॅक्टर असल्यास ट्रॅक्टर चलित अवजारासाठी लाभ मिळण्यास पात्र असेल, परंतु ट्रॅक्टर असल्याचा पुरावा सोबत जोडणे आवश्यक आहे. मित्रो, आपल्याकडे जर ऑलरेडी ट्रॅक्टर असेल तर ट्रॅक्टर स्वयंचलित जे अवजार आहेत त्यासाठी आपल्याला अर्ज करता येतो, परंतु आपल्याकडे ट्रॅक्टर असल्याचा पुरावा अर्जासोबत जोडावा लागणार आहे. त्यानंतर एखाद्या घटकासाठी किंवा अवजारासाठी लाभ घेतला असल्यास त्याच घटक किंवा अवजारासाठी पुढील दहा वर्ष अर्ज करता येणार नाही, परंतु इतर अवजारासाठी अर्ज करता येईल. मित्रो, आपण एकदा कुठल्या घटकासाठी अर्ज केलेला असेल आणि तो अर्ज आपला मंजूर झालेला असेल, आपल्याला त्या अवजारासाठी त्या घटकासाठी अनुदान मिळालेलं असेल तर पुढील दहा वर्षासाठी आपल्याला त्या घटकासाठी त्या अवजारासाठी अर्ज करता येणार नाही, अनुदान मिळणार नाही. इतर अवजारासाठी इतर घटकासाठी आपण मात्र अर्ज करू शकता. या ठिकाणी उदाहरण देखील देण्यात आलेलं आहे. पहा, एखाद्या शेतकऱ्याला सन दोन हजार अठरा एकोणीस मध्ये ट्रॅक्टरसाठी लाभ देण्यात आला असेल तर पुढील दहा वर्षे ट्रॅक्टरसाठी लाभ मिळण्यास पात्र ठरणार नाही. सन दोन हजार एकोणीस वीस मध्ये इतर अवजारांसाठी मात्र तो लाभार्थी पात्र राहणार आहे. आता मित्रो, यासाठी अर्ज करायचा असेल तर आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहे, तर आधार कार्ड आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सात बारा उतारा, आठ अ चा दाखला, त्यानंतर खरेदी करावयाच्या अवजाराचे कोटेशन व केंद्र शासनाच्या मान्यता प्राप्त तपासणी संस्थेने दिलेला तपासणीचा अहवाल. त्यानंतर आपण जर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गातून अर्ज करणार असेल तर त्यासाठी जातीचा दाखला, त्यानंतर स्वयंघोषणापत्र आणि पूर्वसंमतीपत्र देखील या अर्जासोबत आपल्याला जोडावं लागणार आहे. आता मित्रो, यासाठी आपल्याला अनुदान नेमकं कशा पद्धतीने दिलं जातं आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. या ठिकाणी मित्रो हा चार्ट आहे, आपण चार्ट पाहू शकता. कृषी यांत्रिकरण अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, त्यामध्ये ट्रॅक्टरसाठी टू डब्ल्यू डी किंवा फोर डब्ल्यू डी साठी देखील आपल्याला अनुदान दिलं जातं. त्यामध्ये एस सी एस टी लाभार्थ्यांसाठी पन्नास टक्के अनुदान असणार आहे, तर इतर लाभार्थ्यांसाठी चाळीस टक्के अनुदान दिलं जातं. जास्तीत जास्त मित्र हो यामध्ये आपल्याला एक लाख पंचवीस हजार रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. कारण की मित्र हो ही जी योजना आहे ही राज्य शासनामार्फत कृषी यांत्रिकरण उपअभियान योजना आहे, त्यामुळे या ठिकाणी एक लाख पंचवीस हजार रुपयापर्यंतच आपल्याला अनुदान हे जास्तीत जास्त दिलं जातं. त्याचबरोबर ट्रॅक्टर स्वयंचलित अवजारे जे आहेत त्यामध्ये पॉवर टिलर असेल, ट्रॅक्टर स्वयंचलित अवजार असेल, त्या अवजारांसाठी देखील कशा पद्धतीने अनुदान दिलं जातं, किती अनुदान दिलं जातं, तर मित्र हो एस सी एस टी साठी पन्नास टक्के अनुदान आहे आणि इतर लाभार्थ्यांसाठी, इतर शेतकऱ्यांसाठी चाळीस टक्के अनुदान आहे. मित्रो हा चार्ट आपल्याला सविस्तररित्या पाहायचा असेल तर हा चार्ट मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेला आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. टेलिग्राम ग्रुपवरून हा चार्ट डाउनलोड करून आपण कोणत्या बाबीसाठी आपल्याला कोणत्या घटकासाठी किती अनुदान नेमकं दिलं जाणार आहे याविषयीची माहिती सविस्तर पाहू शकता. तर मित्रो अशा प्रकारे कृषी यांत्रिकरण उपअभियानाअंतर्गत आपल्याला या विविध बाबींसाठी विविध घटकांसाठी अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटी पोर्टलवरून आपल्याला अर्ज करता येतो किंवा आपण आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरून देखील यासाठी अर्ज करू शकता. तर मित्रो ही होती कृषी यांत्रिकरण उपअभियानाअंतर्गत कोणकोणत्या घटकांसाठी शेतकऱ्यांना अर्ज करता येतो, अर्ज करण्यासाठी पात्रता नेमकी काय लागणार आहे, आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, अर्ज नेमका कुठे करावा लागतो, त्याचबरोबर अनुदान नेमकं किती मिळणार आहे याविषयीची सविस्तर अशी माहिती. ही माहिती मित्रो आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.